आणि असं एक गोष्ट आहे महाराज, कुठलीही विद्या आपल्याला प्राप्त आहे ती विद्या पुढच्या पिढीला दिल्याशिवाय देह ठेवू नये. अशा बऱ्याच विद्या लुप्त झाल्या. सद्गुरू जोग महाराजांच्या चरित्रामध्ये प्रातस्मरणीय मामासाहेबांनी एक प्रसंग लिहिला. अशा बऱ्याच विद्या आहेत. भगवान सुद्धा अर्जुनाला बोलून गेले, बाबा बऱ्याच काळापासून ज्ञानाचा कोणी अधिकारी मिळाला नाही आणि ज्ञान सांगायची संधी मिळाली नाही, म्हणून ते ज्ञान लुप्त झालं होतं. योगो नष्ट परंतप, नष्ट शब्दाचा अर्थ लुप्त झालं होतं. तेच ज्ञानोबरायाच्या आरतीत बोलल्या जातं, लोपले ज्ञान जगी हितने नती कोणी. लोपलं लोपलं याचा अर्थ नष्ट नाही झालं, लुप्त झालं होतं. अधिकारी श्रोता उपलब्ध होत नव्हता. आणि कधी कधी देणाऱ्याच्या संकुचित वृत्तीचा परिणाम ते ज्ञान पुढच्या पिढीपर्यंत येत नव्हतं. एक प्रसंग सांगितला महाराजांच्या जीवनामध्ये. महाराजांकडे एक आयुर्वेदाची औषधं देणारा गृहस्थ आला. त्याच्याकडे एका झाडाची मुळी होती. तो सद्गुरू जोग महाराजांकडे गेला, महाराज माझ्याकडे ही मुळी आहे, दोनशे रुपये याची किंमत आहे. महाराज म्हटले तिचा प्रताप काय आहे सांग. तो म्हटला ही मुळी एखाद्या ठिकाणी घरात पुरून ठेवली तर घरात जितके ढेकून असतील तितके ढेकून धावत येतात आणि त्या मुळीच्या जागेवर येऊन बसतात. महाराज विनोदानं त्याला म्हटले तुला दोनशे नाही दोन लाख रुपये देतो, पण ही मुळी कोणत्या झाडाची आहे ते सांग. तो म्हटला तुमचे दोनशे नको दोन लाखही नको, झाड सांगणार नाही. सांगितलं असतं तर कदाचित ती विद्या पुढच्या पिढीला उपलब्ध झाली असती. सद्गुरू जोग महाराजांनाही कित्येक लोकांनी त्या काळात प्रतिकार केला असेल. ज्ञानाचं भांडार तुम्ही कशा करता जनसामान्य करता उघड करताय, राहू द्या, आपल्या जवळ आहे ते आपल्याकडेच ठेवा, इतरांना नका देऊ. त्यावेळेला जोग महाराजही स्वाभिमानानं बोलले असतील, माझा जन्मच जनसामान्यांना ज्ञान देण्याकरता झालेला आहे, म्हणून लाख अडवणुका झाल्या तरी मी हे ज्ञान जनसामान्यापर्यंत दिल्याशिवाय राहणार नाही. ते ज्ञान महाराजांनी दिलं, चार शिष्यांच्या मार्फत ते महाराष्ट्रभर पसरलं आणि आज त्याच तोलामोलाची गुरुजन मंडळी वारकरी शिक्षण संस्थेच्या प्रवाहात आहेत. अहो भाग्य महाराज या सर्वच विद्यार्थ्यांचं ज्यांना साक्षात बाबांच्याकडून मार्गदर्शन मिळालं. कोणाची काहीही धारणा असेल महाराज, वैयक्तिक माझी धारणा सांगतो मी. आळंदीला आलो, यात्रा काळामध्ये जर एखाद्या वेळेस गर्दीमुळे माऊलींच्या दर्शनाला जाण्याचा योग नाही आला, मला काही खंत वाटत नाही, मी माऊलीचं दर्शन घेतही नाही. पण ज्या वेळेला ज्या चक्रेमध्ये मला माऊलींचं दर्शन झालं नाही त्या वेळेला मी बाबांचं दर्शन घेतल्याशिवाय जात नाही.
हे आपले गुरु आहेत म्हणून अतिशयोक्तीचं बोलणं नाही, हे समर्पित जीवन आहे. मग अशी बाबा आले, ज्या वेळेला मी त्यांच्या पायाला हात लावला अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. तेज आहे महाराज, ते चालतं बोलतं, चालते बोलते ज्ञानोबा आहे. आपल्याला समाधीतले ज्ञानोबा आहे भेटतील नाही भेटतील, या ज्ञानोबारायाचं दर्शन घ्या, ते ज्ञानोबाराय कृपा केल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल. आपण सगळी विद्वज्जन मंडळी आहात, आपल्या पुढे आम्ही काय चिंतन करणार आहोत? आम्ही आपल्याच कडून शिकलेलो आहोत. बाळक बापाची ताटेरी घे आणि ते बापातीची जेवू लागे. काय आम्ही जेवू घालणार आहे आपल्याला? आदरणीय शास्त्री महाराज आहेत, डॉक्टर महाराज आहेत, वंदनीय पूजनीय बाबा आहेत. प्रस्तुत कालातली जी गुरुजन मंडळी आहे संस्थेची, जी आमच्या समकालीन आहे, आमच्या बरोबर शिकली, पण निश्चित आमच्यापेक्षा फार मोठा त्यांचा अधिकार आहे. हा, जुन्या काळामध्ये एक वाक्य सांगितलं जायचं असं आहे, जी लेकरं ज्ञानोबारायांना आवडतात ती लेकरं ज्ञानोबाराय आळंदीत ठेवून घेतात आणि आमच्यासारखे न आवडणारे हकलून देतात. <laughs> फिर महाराष्ट्रभर वन वन वर्षाकाठी चारशे कीर्तन करत फिरतो आम्ही. <laughs> हे येण्याचा योग आजच्या माध्यमातून आला. गुरुवर्य आदरणीय वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष संदीपनजी महाराज, आषाढीची ज्या वेळेला आपली मीटिंग झाली शताब्दी महोत्सवाची, तेव्हाच मला पुसटची कल्पना दिली महाराजांनी की बाबा तुम्हाला, कारण त्या मीटिंगमध्ये माझ्याकडून एक माऊली महाराज होते त्या मीटिंगला, एक सुंदर मुद्दा मांडला गेला होता. मला आज त्याचा उहापोह करायचा नाही. निश्चित येत्या काळामध्ये त्याही गोष्टी माऊली तुम्हाला आठवत असेल, त्या मीटिंगमध्ये मी जे मुद्दे मांडले होते येत्या काळात त्या गोष्टी सुद्धा संस्थेच्या आणि विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टीने महत्वाच्या असतील. योग्य वेळ आल्यानंतर त्याही गोष्टी मान्य कराव्या लागतील. ती मीटिंग झाल्यानंतर आदरणीय नानांनी आणि आदरणीय महाराजांनी मला सूचना केली की तुम्हाला कीर्तन करायचं आहे. अशी संधी कोण सोडणार आहे महाराज? सेवके करावे सांगितलेले काम. आम्ही तर वाट पाहत होतो, पण त्या फळाची आज्ञा. हे महाराज असं म्हटल्याबरोबर मी म्हणलं स्वीकारलं कीर्तन तेव्हाच. आणि मधल्या काळात जेव्हा जेव्हा महाराजांची भेट झाली, नानांची भेट झाली, आवर्जून आठवणी झाल्या आणि महाराजांच्या आज्ञेनं गुरुवर्यांच्या समोर हे थोडकं मोडकं बोलण्याचा प्रयत्न आहे. आला.
आपला वारकरी संप्रदायाचा इतिहासच इतका महान आहे. या देशाची संस्कृती जी पवित्र आहे त्या पवित्र संस्कृतीचं जतन करण्याचं काम वारकरी संप्रदायानं केलं. किती महान संस्कृती, संस्कृतीची निष्ठा काय असते. एक स्वामी विवेकानंदाच्या जीवनातला मुद्दा आपल्या पुढे आणायचा आहे. स्वामीजी विदेशामध्ये गेले, विदेशामध्ये त्यांची व्याख्यानं होऊ लागली. एका व्याख्यानामध्ये त्यांनी राजा हरिश्चंद्र हा विषय चिंतनाकरता घेतला. अस्खलित व्याख्यान झालं. राजा हरिश्चंद्र साक्षात उभा केला लोकांच्या समोर स्वामीजींनी. भाषण संपलं. एक सुशिक्षित तरुण भेटायला आला स्वामीजींनी. तो बोलला, स्वामीजी काय गप्पा ठोकल्या तुम्ही, लोक रंगले, लोक भारावून गेले, पण माझा विश्वास नाही या गोष्टीवर. काय म्हणे, एक स्वप्नात राज राजानं स्वप्नामध्ये एका संन्यासाला ऋषीला राज्य दान दिलं आणि जागृतीमध्ये ती घटना खरी करून दाखवली, माझा विश्वास नाही. स्वामीजी हसले, बाबा बऱ्याच गोष्टीवर बऱ्याच लोकांचा विश्वास नसतो, म्हणजे काय त्या गोष्टी नसतातच का? काही लोकांना सूर्य सुद्धा मान्य नसतो, मग सूर्य नाहीये का? प्रातस्मरणीय सद्गुरू वैद्य बाबा नेहमी म्हणायचे, काही लोकांना सूर्याचं अस्तित्व मान्य नसतं. असे एक पक्षी आहे, त्याला दिवसा दिसत नाही म्हणतात. हा बाबा पण असंच विचारायचे, रात्री त्याचं नाव घेऊ नये म्हणतात, असं म्हणायचे वैद्य बाबा. आता ज्यांनी ज्यांनी घेतलं त्यांनी बघा काय होईल. त्या लोकांनी किती मिटिंगा घेतल्या आणि सांगितलं सूर्य नाही. तसं बाबा सूर्य आहेच आहे, आमच्या दृष्टीनं आमचा राजा हरिश्चंद्र खराच आहे, ही घटना सत्यच आहे आणि मी तिचा प्रसार करणारच आहे. त्यावेळेला तो बोलला, मला मान्य नाही, माझ्या दृष्टीने ही केवळ एक कल्पना आहे, कल्पना विलास आहे, मनघडंत कथा आहे. स्वामीजी बोलले, बरं ठीक आहे, तो म्हणतो ना ही मनघडंत कथा आहे, कल्पना विलास आहे, ठीक आहे, दोन मिनिटं आपण ते मान्य करू, ही कल्पनाच आहे. पण एक ध्यानात ठेव म्हटले, अशा सुंदर कल्पना सुचण्याकरता सुद्धा डोकं हिंदुस्थानातलं असावं लागतं. अमेरिकेतल्या डोक्यात अशा कल्पना येत नाहीत. याला म्हणायचं संस्कृतीवरची निष्ठा. विठाला. या देशाच्या संस्कृतीची पूज्यता इतर धर्मियांच्या लोकांना सुद्धा मान्य करावी लागली. बौद्ध धर्म धर्मगुरू दलाई लामांनी एका जाहीर व्याख्यानामध्ये हिंदुस्थानच्या संस्कृतीचं कौतुक केलं. ते भाषण करताना बोलले, सर्व धर्म परिषद, जागतिक धर्म संमेलन, सगळ्या धर्मांचे धर्माचार्य व्यासपीठावर विराजमान. आणि दलाई लामा बोलताना बोलले, आज देश जग विनाशाच्या उंबरठ्यावर उभा आहे. मला तर वाटतंय दुसरं महाभारत होतं की काय, त्यांचे शब्द आहेत. काही देश कौरवांच्या भूमिकेत आहेत आणि या जगाच्या पाठीवरचे पाच देश मला पांडवांसारखे दिसत आहेत. आणि त्यांनी उपमा दिल्या, मला भीमाच्या भूमिकेमध्ये सध्या अमेरिका वाटते, फार मोठं धोरण. मला रशिया अर्जुनाच्या भूमिकेत वाटतोय, मला जपान आणि जर्मनी नकुल सहदेवाच्या भूमिकेत दिसत आहेत. पण त्यांचं शेवटचं वाक्य फार गोड होतं. दलाई लामा म्हणाले, दुर्योधनाला सुद्धा सुयोधन म्हणणारा, लाखांच्या सभेमध्ये एकही दुर्जन ज्याच्या दृष्टीला पडला नाही, असा न्यायप्रिय धर्म नीतीनं जीवन जगणारा राजा धर्म मला जगात कुठेच दिसत नाही. धर्माची भूमिका बजावू शकेल असं राष्ट्र या भूतलावर एकच आहे आणि त्या राष्ट्राचं नाव हिंदुस्थान आहे. ही देशाची आपल्या संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीच्या संवर्धनाचे खऱ्या अर्थानं पराकोटीचे प्रयत्न जर कोणी केले असतील तर ते वारकरी संप्रदायानं केले. माझ्या ज्ञानोबारायाच्या पसायदानातले दोनच तुकडे जरी जगानं स्वीकारले ना, जग सुखी होईल. जग दोनच तुकडे, विश्व स्वधर्म सूर्य पाहो आणि भूता परस्परे पडो मैत्र. संप्रदायाचं हे तत्व आहे महाराज. कोण्याही जीवाचा न कोण्याही जीवाचा न घडो.